जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कुक्कुटपालन अनुदानाकरता राज्यातील तीनशे दोन तालुक्यामध्ये राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे सधन कुक्कुट विकास गटाची स्थापना. मित्रांनो, याच योजनेच्या नवीन अर्जाच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील तीनशे दोन तालुक्यामध्ये पोल्ट्री डेव्हलपमेंट ब्लॉक अर्थात सधन कुक्कुट विकास गटाची स्थापना ही योजना राबवली जाते, ज्या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना पाच लाख तेरा हजार रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. मित्रांनो, तीनशे दोन तालुक्यामध्ये ही योजना राबवत असताना ज्या जिल्ह्यातील तालुक्यांकरता हे लक्ष्यांक उपलब्ध होतील त्या त्या जिल्ह्याकरता हे अर्ज मागवले जातात. आणि आता याच्यासाठी बुलढाणा जिल्ह्याकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. दहा जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत इच्छुक लाभार्थ्यांना परिपूर्ण अर्ज हा पंचायत समिती पशुसंवर्धन विभागाकडे सादर करावा अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे. या योजनेच्या अंतर्गत सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती याच्यातील जे लाभार्थी ज्यांच्याकडे सध्या स्थितीमध्ये कुक्कुटपालन व्यवसाय आहे, ज्या लाभार्थ्याकडे लघु अंडी उबवणूक केंद्र आहे, अशा लाभार्थ्यांना स्वतः स्वयंरोजगाराची निर्मितीची आवड असणारे नवउद्योजक सुद्धा याच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र असतील. याच्यामध्ये महिलांना तीस टक्के आरक्षण असणार आहे. याच्या अंतर्गत लाभार्थ्यांना दहा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये एवढा प्रकल्प खर्च ग्राह्य धरून पन्नास टक्के म्हणजे पाच लाख तेरा हजार सातशे पन्नास रुपये एवढं अनुदान दिलं जातं, जे लाभार्थ्याला स्वहिस्सा किंवा बँकेकडून कर्ज घेऊन उपलब्ध करायचं असतं. लाभार्थ्याचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी नसावं, साठ वर्षापेक्षा जास्त नसावं. याचप्रमाणे लाभार्थ्याकडे पंचवीसशे चौरस फुटाची जागा असावी, दळणवळणाची, पाण्याची, विद्युतीकरणाची सुविधा असावी, अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या अटी शर्ती आहेत. याचप्रमाणे लाभार्थ्याला तीन वर्ष या ठिकाणी हे कुक्कुटपालन करावं लागणार आहे. पक्षीगृहाचा उपयोग हा कुक्कुटपालनास करण्यासाठीच बंधनकारक असणार आहे. याचप्रमाणे लाभार्थ्याला पक्षीगृह बांधकाम, लघु अंडी उबवणूक यंत्र, एक दिवसीय पिलाची वीस आठवडे वयाचे अंड्यावरील पक्षी उबवणुकीची अंडी याच्या खरेदी करता हे अनुदान दिलं जाणार आहे आणि हे अनुदान एकदाच दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे बँकेचं कर्ज वगैरे जे असेल ते लाभार्थ्याला स्वतः त्या ठिकाणी बँकेकडून फेडायचं आहे. मित्रांनो, याच्यासाठी आवश्यक कागदपत्रामध्ये photo I D, Aadhaar card, ओळखपत्राची सत्यप्रत, जे काही आपलं फोटो I D असेल त्याची सत्यप्रत, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, लाभधारकाकडील मालमत्ता, त्याच्यामध्ये सातबारा, आट्याचा उतारा, ग्रामपंचायतची नमुना चारची जी उतार्याची नोंद असेल ती, कुक्कुटपालन व्यवसायविषयक प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे, त्या प्रमाणपत्राची छायांकित सत्यप्रत, अनुसूचित जाती जमातीचे लाभार्थी असतील तर त्याला जातीचा दाखला दाखला याचबरोबर या अर्जासोबत इतर काही मागितलेली कागदपत्र जोडून हा अर्ज दहा जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत लाभार्थ्यांना आपल्या पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. ज्या ज्या जिल्ह्याकरता लक्ष्यांक उपलब्ध होतात त्या त्या जिल्ह्याकरता हे अर्ज मागवले जातात आणि अशाच इतर जिल्ह्याच्या संबंधातील काही अपडेट आले तर त्या जिल्ह्याचे देखील आपण अपडेट घेण्याचा नक्की प्रयत्न करूयात, कारण ही योजना राज्यातील तीनशे दोन तालुक्यामध्ये राबवली जाते आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये या योजनेकरता अर्ज मागवून लाभार्थ्यांना पात्र केलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे सघन कुक्कुट विकास गटाची स्थापना या योजनेच्या नवीन अर्जाच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतं, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.